सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण राजकारणात जोरदार रणधुमाळी सुरू आहे. महानगरपालिकेनंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीची तयारी जोरात सुरू आहे. राज्य निवडणूक आयोगाने 12 जिल्ह्यांसाठी सोलापूरसह ही निवडणूक जाहीर केली आहे. सोलापूर जिल्ह्यात 68 जिल्हा परिषद गट आणि 11 पंचायत समितीमधील 136 गणांसाठी लढत होणार आहे. आज 21 जानेवारी 2026 हा नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. अनेक इच्छुकांनी उमेदवारी विविध पक्षाकडून मागितलेली आहे. विशेषतः निंबर्गी पंचायत समितीमध्ये राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू ठरलेले चंद्रशेखर गायगवळी यांच्या पत्नी श्रुती चंद्रशेखर गायगवळी यांना काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी दोन्ही पक्षाकडून एबी फॉर्म मिळालेला आहे. चंद्रशेखर गायगवळी हे निंबर्गी भागात प्रभावशाली राजकीय चेहरा म्हणून उदयास येत आहेत. त्यांनी अनेक विविध आंदोलनं, समाजसेवा आणि विकास कामांमुळे स्थानिक स्तरावर मोठा पाठिंबा मिळवला आहे. यंदा विजय आपलाच असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. सोलापूर ग्रामीण भागात काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना, भाजप आदी पक्षांकडे जोरदार तयारी सुरू आहे. युती झाली तर ग्रामीण भागात मोठा बदल दिसू शकतो, अन्यथा स्पर्धा बहुकोनी होईल. चंद्रशेखर गायगवळी कुटुंबियांसाठी हा निर्णायक टप्पा ठरेल.
मी सौ श्रुती चंद्रशेखर गायगवळी, 124 निंबर्गी पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार. आम्हाला दोन्ही पक्षाकडून एबी फॉर्म मिळालेला आहे, वंचित बहुजन आघाडीकडून आणि काँग्रेसकडून.
2017 साली मी ज्या पद्धतीने मोठ्या ताकदीने, मोठ्या उत्साहाने निवडणूक लढवलेली आहे, त्याच ताकदीने, त्याच उत्साहाने, त्याच जोशाने यंदा सुद्धा मी निंबर्गी पंचायत समितीची ही निवडणूक लढवित आहे. गेल्या वेळेसच्या लोकांमध्ये असलेली सहानुभूती आणि सबंध पंचायत समितीच्या निंबर्गी गणात 8 वर्षामध्ये केलेल्या कार्याच्या जोरावरती आणि त्याच नंतर 2020 साली मी टाकळी ग्रामपंचायतीचा अपक्ष म्हणून ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो. या सर्व ताकदीवरती मी ही निवडणूक मोठ्या जल्लोषात, मोठ्या उत्साहात, मोठ्या ताकदीने लढणार आणि विजयश्री खेचून आणणार आहे.
आव्हान असणार? बीजेपीची लाट वगैरे नाहीये. माणूस चांगला असेल आणि माणूस जनतेत जाऊन काम करणारा असेल तर माणसाला बघून मतदान करणारी लोक जिवंत आहेत. आणि मी माझ्या कामाच्या जोरावरती ही निवडणूक लढवतोय. आणि सांगायचं आहे, जो उमेदवार गेल्या 2017च्या निवडणुकीत निवडून आला त्यांनी माझ्या गावाला एक नाही दोन वेळा सुद्धा 7 वर्षामध्ये येऊ शकलेला नाहीये. आणि मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक जयंती असेल, प्रत्येक महोत्सवामध्ये, प्रत्येक गावाला कितीतरी वेळा जाऊन त्यांची कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याच जोरावरती मी ही निवडणूक लढवणार आहे.